सर, मला सांगा, आपण 5 दिवसाचा आज PCR संपलेला आहे, तर आपण कुठल्या अँगलनं त्याची चौकशी केलेली आहे?
तर या PCR मध्ये बळीराम मिंदर आणि त्यांच्या पत्नी यांच्याकडे या गुन्ह्यातील जो मोबाईल होता, सोहम मिंदर या आरोपीने वापरलेला होता, तर तो मोबाईल आपल्याला गुन्ह्याच्या तपासकामी आवश्यक होता. तो त्याच्याकडून तो ज्यावेळेस पोलीस कोठडीमध्ये होता त्यावेळेस आपल्याला मिळू शकला नाही आणि तोच आपल्याला यांच्याकडून यांच्या कोठडीत आहे, यांच्या ताब्यात आहे अशी शक्यता होती. त्या अनुषंगाने आपण त्यांच्याकडे चौकशी करत होतो. तर तो पोलीस कोठडी दरम्यान त्यांनी कबुली दिली त्यांच्या ताब्यात असल्याची, तर तो आपण पंचासमक्ष जप्त केलेला आहे. त्याच्यासोबत आणखी 2 मोबाईलही जप्त केलेले आहेत. त्यानंतर आपण त्यांना न्यायालयासमोर उभं केलं. न्यायालयासमोर वाढीव PCR या गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपासासाठी मागितला आणि न्यायालयाने 8 तारखेपर्यंत त्यांना आणखी पोलीस कोठडीची मंजुरी दिलेली आहे. 8 तारखेपर्यंत सध्या ते आरोपी पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये आहे.